नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 21 ऑगस्ट 2025, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर बघा, जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा त्याला आपण गुरुपुष्यामृत योग म्हणत असतो. आणि श्रावण महिन्यामध्ये, श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग जेव्हा येतो तर तेव्हा त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा आणि अमृतासमान मानला जातो. आणि या दिवशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही वाहन खरेदी करू शकता, घर खरेदी करू शकता किंवा गुंजभर तरी सोनं खरेदी करू शकता. तर या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंना खूप महत्त्व असतं, कारण या दिवशी आपण जी काही वस्तू सोनं खरेदी करत असतो तर ते आपल्याला कधीही मोडायची, गहाण ठेवायची किंवा विकायची वेळ येत नाही. त्यामुळे या मुहूर्तावर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. आणि या मुहूर्तावर आपण कोणतीही खरेदी केली किंवा कोणत्याही नव्या व्यवसायाची सुरुवात केली तर ते शुभ मानले जाते. त्यासोबतच या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची देखील सेवा करायची आहे, आपल्या स्वामींची आणि गुरूंची एकत्रित सेवा करायची आहे. त्यासोबतच या दिवसापासून तुम्ही जी वातींची सेवा आहे तर ती देखील तुम्ही करू शकता. तर पुष्य नक्षत्र हे सूर्योदयापासून सुरू होणार आहे आणि ते रात्री 12:02 असणार आहे. तर तुम्ही उद्या दिवसभरामध्ये केव्हाही वातींची सेवाही करू शकता. तर जो पुष्य नक्षत्र आहे तर तो उद्या दिवसभर म्हणजेच गुरुवारी दिवसभर असणार आहे. त्यानंतर गुरूंची काय सेवा करावी तर बघा, श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार उद्या आलेला आहे आणि गुरुपुष्यामृत योगावर आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तर यांची एकत्रित सेवा करत असतो. तर उद्या तुम्ही एक दिवसांची व्यंकटेश स्तोत्राची सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही उद्या अवश्य रात्री गुरुवारी रात्री 12 वाजता तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवाही करू शकता. त्यासोबतच उद्या सत्यनारायण हे आवर्जून करा. तर या गुरुपुष्यामृत नक्षत्रावर तुम्ही सत्यनारायण हे आवर्जून करावे. त्यासोबतच गुरुवारी गुरूंची सेवा, औदुंबराला तुम्ही प्रदक्षिणा 11, 21 किंवा त्यापेक्षा जास्तही करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे पठण देखील करू शकता. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. त्यासोबतच दत्त गायत्री मंत्राचे देखील तुम्ही 11 वेळा पठण करू शकता. तर उद्या दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही सेवा करू शकता. फक्त स्वामींची आणि गुरूंची सेवा ही दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही करू नका. त्यासोबतच तुम्ही दत्तबावनी पठण करू शकता, घोर कष्टोद्धारण स्तोत्राचे पठण करू शकता. आणि ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचे पठण करणं शक्य नाही तर त्यांनी घोर कष्टोद्धारण स्तोत्राचे पठण तुम्ही आवर्जून करावे. त्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूंची एकत्रित सेवा करावी, म्हणजे सत्यनारायण हे अवश्य करावे. विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकता किंवा श्रवण केले तरीही चालेल. त्यासोबतच तुम्ही एकश्लोकी विष्णू सहस्रनामाचे देखील पठण करू शकता. तर हे तुम्ही 11 वेळा पठण करावे. तर एकश्लोकी विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने विष्णू सहस्रनाम पठण केल्याचे फळ मिळत असते. त्यासोबतच तुमच्याकडे जर तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचे मूर्ती किंवा फोटो असेल, त्यासोबतच श्रीयंत्र असेल किंवा यापैकी काहीही नसेल तर अगदी तुम्ही माता लक्ष्मी स्वरूप एक सुपारी घेऊन त्यावरती कुंकुमार्चन हे आवर्जून करावे. माता लक्ष्मीला कुंकुमार्चन हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही ते आवर्जून करावे. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित मूर्ती असेल तर त्यावरती किंवा माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करत असताना एक वेळा श्री सुक्तमचे पठण करावे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करावे. त्यासोबतच एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा, विष्णू सहस्रनामाचे पठण करा, विष्णू गायत्री मंत्राचे पठण करावे, लक्ष्मी गायत्री मंत्राचे पठण करा, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, तर या सर्वांचे तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही पठण करावे. त्यासोबतच या दिवशी पांढरी वस्तू खरेदी करा, तर तांदूळ, साखर किंवा दूध देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर यामुळे घरामध्ये बरकत येते. लक्ष्मी ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि जेव्हा तुम्ही पांढरी वस्तू गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करता तर तेव्हा तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये कधीही आर्थिक अडचणी या येत नाही. तर या शुभ मुहूर्तावर, गुरुपुष्यामृत सारख्या शुभ मुहूर्तावर तर जर तुमच्याकडनं काहीही खरेदी करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अवश्य साखर किंवा तांदूळ किंवा दूध तर या वस्तू देखील खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.